श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्याच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामींचे अनुभव ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे किंवा अशा स्वामी भक्तांसाठी आहे की जे स्वामी सेवा खूप करतात, अगदी मनोभावे करतात, पण असं त्यांचं मत आहे किंवा असं त्यांना वाटतं की स्वामींचा आम्हाला कुठलाही अनुभव आलेला नाही आहे, स्वामींची प्रचिती आलेली नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं समजा एखादी सेवा त्यांनी एखाद्या इच्छापूर्तीसाठी केलेली असेल तर ती इच्छा पूर्ण झालेली नाही आहे. तर अशांसाठी हा व्हिडिओ खूप खास आहे आणि सगळ्याच एकंदरीत सगळ्या स्वामी भक्तांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा, कारण मला आलेला एक खूप असा थोडक्यात खूप म्हणजे खूप म्हणजे मनाला लागणारा अनुभव आला आणि तो म्हटलं की तुमच्याशी मी शेअर करावं. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खरंच वाटेल की स्वामींचा अनुभव हा प्रत्येकाला येत असतो, फक्त आपल्याला ते समजत नसतं किंवा आपल्या ते पटकन लक्षात येत नसतं. तर मंडळी, आता एक दोन दिवसांच्या अंतराने मी व्हिडिओ अपलोड करत होते आणि जरासा आता प्रत्येक माणूस आहे, प्रत्येकाच्या मा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही समस्या अडचणी ह्या वारंवार येत असतात. असं काही नाही की आपण स्वामी सेवा करतो आणि आपली सगळी संकटं दूर होतात, असं नाही. होतात संकटं दूर, पण जे काही आपले कर्माचे भोग आहे, जो काही त्रास आहे तो आपल्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारे सहन हा करावाच लागतो. बाकी सगळं स्वामी स्वतः सांभाळून घेत असतात. तर मध्यंतरी मागच्या आठवड्यापासून माझं थोडंसं म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की काहीतरी प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये होता आणि सगळं असं मी आपण कसं गिवअप करतो की नाही आता नको, मला व्हिडिओ पण बनवायचं नाही आहे, माझा कसलाच मूड नाही आहे, मला कोणाशी बोलायचं नाही आहे, खूप म्हणजे टोकाचे विचार आपण करतो. होतं बऱ्याचदा असं, प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं. आपण खूप दुःखात असतो, त्रासात असतो, मानसिक त्रासात असतो, कोणाशीही आपल्याला बोलायचं नसतं किंवा एकटं राहायला आपल्याला आवडतं, नको आपल्या आता कोणाशी बोलायला, असं आपलं होत असतं. स्वामींशी बोलायचं आणि शांत बसायचं हे आपलं रुटीन असतं. पण एक वेळ अशी येते की आपण खूप थकतो, विचार करून मनाने आणि शरीराने सुद्धा थकून जातो. असंच काहीसं माझ्या बाबतीत सुद्धा झालं होतं. म्हणजे शक्यतो मी कुठल्या गोष्टीचा जास्त विचार करत नाही, असं सगळं स्वामींवरती सोपवते. पण कधी कधी अशा गोष्टी असतात की ज्या गोष्टींचा विचार आपण करतोच करतो. तर असंच काहीसं माझ्या बाबतीत सुद्धा झालं.
आणि खूप मनानं थकले मी की आता सगळे निगेटिव्ह विचार मी करायला लागले की नाही, मला आता व्हिडिओसुद्धा बनवायची इच्छा नाही आहे किंवा मग कोणाशी बोलायचं नाही आहे, मला एकटं राहायचं आहे किंवा कुठेतरी असं निघून जावंसं वाटत होतं. असं पूर्ण माझा मूड ऑफ झाला होता. आणि आता वाटलं होतं की जाऊ दे, आता काहीच मी व्हिडिओ पण कंटिन्यू करणार नाही. आणि असं वेगवेगळे प्रकारचे विचार माझ्या मनामध्ये येत होते. आणि एक दिवस मी तसाच काढला, दुसऱ्या दिवशीसुद्धा तसंच. खूप म्हणजे माझा मूडच जागेवरती येत नव्हता आणि कारणही तसं इतकं जास्त कारण नव्हतं की माझा मूड ऑफ होण्यासाठी, पण तरीसुद्धा. आणि दोन दिवस असेच गेले आणि खूप जास्त भयानक लेवलचे निगेटिव्ह विचार माझ्या मनामध्ये यायला लागले. मी स्वामी समर्थांचा धावा करत होते, स्वामींचं नामजप करत होते मी, पण तरीसुद्धा मला असा फरक असा जाणवत नव्हता की मला असं वाटायचं स्वामी का असं होतंय माझ्यासोबत, मला का निगेटिव्ह वाटते, खूप सगळं असं असं काहीच मला पॉझिटिव्ह, नेहमी हसत खेळत राहणे राहणारी मी, मला सतत सकारात्मक विचार वाचायला, सकारात्मक गोष्टी पाहायला आवडतात, सगळ्या गोष्टी काय मला इतकं निगेटिव्ह कसं काय वाटायला लागलं मला सुद्धा समजत नव्हतं. खूप हाय लेवलचे निगेटिव्ह विचार माझ्या मनामध्ये येत होते की आता मी म्हटलं की आता मला हे कोणाशी तरी बोलायला हवं, कारण जर आपण बोललो नाही ना, एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्याही मनात जर अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार येत असतील ना, तर सर्वप्रथम तुमच्याजवळ एखादी व्यक्ती असेल ना, तर तिच्याशी बोलून घ्या. कारण जर आपण बोललो नाही तर मग ते निगेटिव्ह विचार हाय लेवलला जाऊन आपण कुठल्याही गोष्टींना बळी पडू शकतो किंवा आपल्या हातून कुठल्याही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे मग मी ठरवलं की आता संध्याकाळी जरा थोडंसं मिस्टरांशी बोलायचं आणि मग जेव जेवेपर्यंत संध्याकाळी आठ साडेआठच्या आसपास जेवेपर्यंत जेवतानासुद्धा माझा मूड खूपच ऑफ होता. आणि तीन दिवस कंटिन्यू मला जेवणसुद्धा जेवावंसं वाटत नव्हतं, जेवलेसुद्धा नाही आणि त्यामुळे खूप माझा बी पीसुद्धा लो झाला होता आणि त्यानंतर ना अशक्तपणासुद्धा आला होता. आणि या सगळ्या गोष्टी का घडत होत्या, छोटंसं कारण असलं तरीसुद्धा माझ्यासोबत होत नाही, कारण मी सतत पॉझिटिव्ह विचार करण्याचाच प्रयत्न करते. पण होतं कधी कधी खूप मानसिक त्रास होतो आणि मानसिक त्रास झाला तर आपण मनाने सुद्धा थकतो आणि शरीराने सुद्धा थकतो. तर तसंच काहीसं झालं असावं. आणि मग मी मिस्टरांना बो बोलले की माझा मूडच जागेवरती येत नाही आहे, नाही का, म्हणजे असं खूप मला अस्वस्थ वाटते किंवा मला असे असे लेवलचे निगेटिव्ह विचार माझ्या मनामध्ये येत आहेत. मुलांची पण मग मला काळजी वाटायला लागली की असे विचार मी करते तर मुलांकडं मुलांचं कसं व्हायचं किंवा मग खूप असं म्हणजे सांगते ना मी की खूप खूप वेगळ्या झोनमध्ये मी गेले होते. इतकं काही कारणसुद्धा नव्हतं, पण तरीसुद्धा. आणि मग मी मिस्टरांशी थोडंसं बोलले, त्यानंतर जेवण वगैरे झाली, त्यानंतर मी बेडरूममध्ये आले आणि फोन पाहण्याची सुद्धा इच्छा नव्हती का एखादा शॉर्ट्स मी तुमच्यासाठी तयार करावा, काहीच नाही. मला का कुठलीही गोष्ट करण्याची इच्छा नव्हती. स्वामींशी सुद्धा मी दररोज माझं असं असतं की मला वाटलं की तारक मंत्र म्हणते किंवा स्वामींशी बोलते किंवा इतरही गोष्टी देवाच्या बाबतीत करत असते, परंतु त्या दिवशी मला काहीच करू वाटत नव्हतं. असं वाटत होतं फक्त मी शांत एकटं बसून राहावं अंधाऱ्या खोलीत. आणि मग मोबाईल सहज हातात घेतला, म्हटलं नाही मला यातून थो बाहेर तर पडायलाच हवं.
मग मी अगोदर काय केलं, थोडंसं स्वामींशी बोलून घेतलं एकटी बसून. माझा लहान मुलगा असतो माझ्याजवळ, तर त्याच्या त्याला झोपवलं, स्वामींशी थोडं बोलून घेतलं की असा असा प्रॉब्लेम होतोय. थोडंसं हलकं वाटायला लागलं, जरा पॉझिटिव्ह विचार मी करायला लागलेच होते. तर तेवढ्यात काय झालं, आता आपल्याला वाटतं की स्वामी आपल्याला अनुभव देत नाही किंवा प्रचिती देत नाही, तर हा एक टर्निंग पॉईंट ठरला माझ्यासाठी, कारण मी खूप हाय लेवलचा निगेटिव्ह विचार केला होता. आणि काय झालं, अचानक असंच मी मोबाईल उघडला आणि पहिला असा शॉर्ट्स माझ्या डोळ्यासमोर आला की जो वाचला आणि जी निगेटिव्हिटी किंवा जो विचार मी करत होते, जी निगेटिव्हिटी माझ्या मनात होती, माझ्या डोक्यात होती ना, ती क्षणात गेली. आता तो तुम्हाला मी शेअर करते स्क्रीनवरती, मी तुमच्यासाठी दाखवते की कुठला शॉर्ट आला होता आणि तो कुठला शॉर्ट मी वाचला. आणि पहा, स्वामी अनुभव देत नाही अशांसाठी हा एक प्रूफ आहे. बाळा काय रे, कसला विचार करतोय, ते सोडून दे, अजून काही दिवस सहन कर, फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे, आयुष्यात असे अनेक प्रसंग, दुःख येत जा येत जात राहतील, तर हे तर सगळ्यांसोबतच होत असतं. थोडासा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावं लागतं. तू टेन्शन घेऊ नकोस. अति वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, न डगमगता. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहू, घाबरू नकोस. तर मंडळी, क्षणात हा शॉर्ट मी जसा मोबाईल ओपन केला तसा हा शॉर्ट अगदी दोन तीन दिवसांपासून फुल डिप्रेशनमध्ये असलेली मी, हाय लेवलचे निगेटिव्ह विचार करायला लागलेली मी, फक्त एक छोटासा प्रसंग घडला आणि आपण इतक्या हाय लेवलला जातो निगेटिव्हिटीच्या. आणि हा शॉर्ट्स माझ्यासमोर आला, तो वाचला आणि थोडक्यात माझा मेंदू जागृत झाला, माझे डोळे उघडले की मी कुठला विचार करत होते आणि का करत होते इतक्या छोट्याशा टेन्शनसाठी. खरंच सांगते, स्वामींचा अनुभव जे म्हणतात मला येत नाही प्रचिती, मग हे काय आहे? हा स्वामींनी आपल्यासाठी पाठवलेला एक संदेशच आहे. आणि मला जाणवलं की खरंच स्वामी माझी साथ सोडत नाहीत, स्वामी नेहमी आपल्या भक्तांसाठी उभे असतात. जर सांगू ना, आपले कर्म चांगले असतील, मन निर्मळ, अंतःकरण शुद्ध असेल ना, तर कुठल्याही प्रकारे स्वामी आपल्याला बाहेर काढतात, कुठल्याही रूपाने. आता मोबाईल उघडणार नव्हते मी, म्हणजे म्हणजे इच्छासुद्धा नव्हती की मी मोबाईल उघडावा आणि मोबाईल पाहावा, पण वाटलं मला की जाऊ दे म्हटलं आता थोडंसं टेन्शन फ्री हो होऊ, जरा काहीतरी पाहूयात, म्हणून मी सहज फक्त मोबाईल ओपन केला आणि पहिला हा शॉर्ट आला आणि तो वाचला मी आणि इतकं मला रिलॅक्स वाटायला लागलं. आणि मग त्यानंतर अगदी दहा बारा वेळा तो मी वाचला आणि जी निगेटिव्हिटी होती अगदी एक तासामध्ये माझा मूड पूर्ण चेंज झाला. आणि त्यानंतर मिस्टरांना आल्यावरती सुद्धा मी या बाबतीत बोलले की असं असं झालं. तर ज्यांना कोणाला अनुभव येत नाही किंवा प्रचिती येत नाही तर त्यांच्यासाठी हे खूप छान उदाहरण आहे. आणि मला वाटलं की तुमच्याशी व्हिडिओमार्फत हा अनुभव मी तुम्हाशी तुमच्याशी शेअर करावा की हा काय आहे. हा आपल्या स्वामींचा चमत्कारच आहे. आपल्या भक्त आपला भक्त खूप अडचणीत आहे, खूप संकटात आहे, आपला एवढा धावा करतोय आणि आपण त्याच्यासाठी काहीतरी करावं म्हणून अगदी शॉर्ट तो स्वामींनी माझ्यासाठीच पाठवला असं मला वाटलं. आणि मी सांगते, खूप हाय लेवलला निगेटिव्ह विचार करणारे मी एका क्षणात ते वाचलं, एकदाच मी वाचला तो शॉर्ट आणि त्यानंतर पुन्हा दहा बारा वाचला, दहा बारा वेळा वाचला, पण एकदा वाचल्यानंतरच मला म्हणजे डोक्यात माझ्या उजेड पडला थोडक्यात की मी कुठला विचार करत होते आणि का करत होते. आपल्यापेक्षा कितीतरी दुःखी माणसं या जगात आहेत, कितीतरी त्रासदायक त्यांचं जीवन आहे आणि आपण इतकं चांगलं असून सुद्धा. आणि मग त्यानंतर मी पुन्हा नव्यानं उभं राहण्याची किंवा पुन्हा नव्यानं सुरुवात करण्याचं स्वामींना वचन दिलं की यापुढे मी कधीही असला निगेटिव्ह विचार करणार नाही. तर मंडळी, ज्यांना कोणाला स्वामींचा अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही असं तुम्ही म्हणत असाल ना, तर असं काही नसतं. जरी तुम्हाला स्वामी समोर दिसत नस नसतील तर जर खूप मोठं संकट आपल्यावरती येणार असेल तर ते छोट्या रूपात आपल्याकडे पाठवणारे आपले स्वामीच असतात. त्यामुळे असं म्हणू नका की मला स्वामींनी काहीच दिलेलं नाही आहे, मी खूप सेवा करतोय, मला काहीच फरक पडत नाही, मी एवढा अर्धा त्यांना स्वामींना हाका मारतोय, स्वामी माझं ऐकत नाही आहेत. तर नाही, कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्या प्रकारे स्वामी हे आपल्या प्रत्येक भक्ताची मदत ही करतच असतात. फक्त आपल्याला समजायला वेळ लागतो की आपल्याला स्वामींनी अशा प्रकारे मदत केलेली आहे. तर मंडळी, अजूनही खूप सारे भयंकर अनुभवसुद्धा माझ्या आयुष्यात वाईट प्रसंग येऊन गेली, त्यातून सुद्धा स्वामींनी मला सुखरूप बाहेर काढलं, ते सुद्धा हळूहळू तुमच्याशी शेअर करणार आहे. पण तत्पूर्वी मला वाटलं की हा एक छोटासा अनुभव मी तुम्हा सगळ्यांशी शेअर करावा, त्यामुळे मी आज हा छोटासा अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर केला. तो शॉर्टसुद्धा तुम्ही वाचा जो की मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि खरंच जर तुम्ही खूप संकटात, त्रासात, दुःखात, मानसिक त्रासात असाल, खूप म्हणजे खचलेले असाल, की आयुष्याचा तुम्हाला कंटाळा आलेला असेल, खूप हाय ले लेवलचे निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत असतील ना, तर नक्की हा व्हिडिओ पहा. आणि खरंच खरंच सांगते की स्वामींमुळे मी सगळ्या या विचारातून बाहेर पडले. आणि त्यानंतर मग मी छानपैकी एक व्हिडिओ बनवला, म्हणजे व्हिडिओ नाही बनवला, एक पोस्ट टाकली, कम्युनिटी पोस्ट टाकली आणि त्यानंतर बरेचसे व्हिडिओ स्वामींचे पाहिले, स्वामी समर्थ नामाचा जप केला आणि शांत झोपले. श्री स्वामी समर्थ.